जायचं निर्णाऱ्यात टक्क्यावरती सध्या मराठ्यांचं आंदोलन तुमच्याकडे कमधे नाय सुरू करू इथे रेंजच्या बाहेर आपल्याला कुठल्याही परिस्थितीत आपण सत्ताऐेशन टक्के लगावी घेतली जाईल शिवनगराचा पत्ता आम्ही पुन्न जिल्ह्यातलं मराठी जर घराच्या बाहेर पडलं तर महाराष्ट्राच्या पडला जबाबदारी देऊन तुम्हाला पुणे जिल्ह्यातल्या खांद्यांनी मराठ्यांना जातान मराठ्यांना रस्त्यावरती शांतता ठेवायचं आहे काही डोळे मुंबईमध्ये ठेवायचे काम आहे धंद्या बंद पण मराठा समाजाला न्याय दिल्याशिवाय आपण कोणी शांत नाही लोकशाहीचा कायद्याचा मार्ग सोडायचा नाही आता सरकारनं आपल्याला परवानगी दिली त्याबद्दल त्याबद्दल आपण न्यायालयाचं आणि सरकारचं मनापासून समाजाच्या वतीनं कौतुक केलं कारण मी एक असा माणूस काम केल्याच्या नंतर आपण कौतुक केलं पाहिजे राजकारण करायचं म्हणून नाही करायचं आपल्याला पाहिजे आरक्षण केल्याला केलंच म्हणायचं पण आता एकच राहिले त्यांनी एक दिवसात गेली काय आपल्याला जमत नाही या सोनेरी घराच्या पायथ्यावरून सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र साहेबांना विनंती आम्ही कायद्याच्या आणि कायद्याच्या नियमाच्या आधी राहून आंदोलन करू पण परवानगी मात्र अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार आहे तेपर्यंत कायम पाहिजे <प्थाँगा> सन्मानाने या गरिबांच्या मित्राला न्याय द्यायचं काम करा ही समाज तुमचं कौतुक करेल आणि दुसरी गोष्ट माझी मराठा समाजाला अत्यंत महत्वाची या पवित्र शिंदेगडाच्या पालखीवर सांगायची ती तुमच्यासाठी लय महत्वाची आहे आणखी जे आंदोलना सहभाग झाले त्यांच्यासाठी माणिचे घर येत ला मराठासाठी म्हणून घेऊन शांत शांतते नाही का मराठवाड्या आंदोलकांना सयम आणि शांतता चालायची एक गोष्ट लक्षात आर्मिती वाढायचं नाही कायद्याचं पालन करायचंय न्याय देताचं पालन करायचंय तुम्ही जर आर्मित वागला तर तुम्हाला एक महत्वाचा शब्द सांगतो समाजाने आपल्याला घेऊन पाठवलं मुंबईला त्यांना आशे आहे हे लोक आपल्या समाजाला न्याय देतील की अशा समाजाला जबाबदारी प्रत्येक आंदोलक मराठीच्या कोणाने वळखा तुमच्या खेळ्या अडमुद्यापणामुळे आपला समाज संपता हातात हातात्रमाला आलेला घास जग आलेला विजय घालवू नका तुम्हाला हात मिळतो माझी महिला पाच हजार आधारांना जर थांबणार आणि बाकीचे संयामामुळे सत्तर वर्षा निवडून मिळणार आरक्षण तीन करोड रुपयाला ठरणं आरक्षण दिलं आपण आत्तापर्यंत तुमच्याकडून मला काय अपेक्षा नाही तुम्ही फक्त शांत आणि संयम ठेवा तुम्ही सगळं म्हणली फक्त बाकी हबा द्या बाकीची दबासा कधीच माझ्या तुम्हाला काय करायचं मी आलो का मग तुम्ही शांता घ्या तुम्हीच गेली आणि ती तरी तिकडे समुद्रातून तुम्ही गावाकडले मग न ठेवा कोणी ना कोणी मांड घालून बसतोय ना इतकंच चापूला बुद्धी ठेवायचे आता आर मोठा भांडा बस आपल्याला कोणी उच्चित आपण एकमत्रॅक धावण्याची त्याला भाई नये आता आता ही ग्रामीण भाषे भाषा आहे लगेच म्हणजे आता काय करावं काय आता मी काय मी मला गोष्ट इतिष्ट होतं जेव्हा म्हणून म्हणून मला श्री देणार चांगलं बसेल मी कष्ट करण्याला शेतकरी असे मला त्यांचा अवघात पाहिला समाज मी आपल्या इमानदारीला करतो इमानदारीला बोलतो आणि त्यांचा तो कदा ते म्हणजे काही मॅनेज करून नाही पाहिजे मला पदार पैसे काय एका आमदार म्हणून जसे लोक समजून घ्या हे संदेश आंदोलनात सहभागी झालेला प्रत्येक मराठीच्या पोरासाठी आहे आणि घरी असणार आहे त्यांनी काय केला पाच हजार पाच हजार बाकीचे ते म्हणजे इथं तिथं जवळच जाऊन दे पण तुम्ही नंतर हे लक्षात ठेवा बारी बारी विषय होतो काय फरक पडला आपलं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे दिल्यासमोर बोलायचा विषय नाही आंदोलन घ्यावी कारण जिंकायचंय म्हणून तर दिला मागचं जमा महाराष्ट्रातलं मुंबईत आलं म्हणून समजायचं उठून लावलं त्रास दिला हे गायल्या मावल्या सुद्धा आल्या म्हणून समजायचं आणि लय त्रास दिला झोपाटलं फिपटलं महाराष्ट्रात त्याच फिरून घेत नाही माहिला करोड मला पण शांत आहे त्यावर टेन्शन घ्यायची गरज नाही आणि कायदा करायचा नाही आणि पोलिसांना कार्य करायचं काय उद्या हे आपले जनतेला आपण वाटत असेल आपल्या पोराचं कल्याण काय करते तीव्र धक्के उच्च नाही होतो धक्का लागत असेल ते मनात आणि आपल्या पोराचं कल्याण होणार आहे कारण गटाचा कसं पैसे लागायचे शिकायला आता आणि तो झाला पोलीस तो झाला पैसे दाखलात त्याचं पोर जर पोरी होईल कशा लागत हे चाराने मनात मला पटतय ते गाड्या लावतोय महामारू एक गाड्या लावतोय ड्युटी करतोय पण गाड्याने लावतोय गरीबासाठी ही लढाई सगळ्यांनी हातात घेतली फक्त आता आपल्या वावून गुली समजता येतो बघून पडल्यानं आपण इतका लढा किती तरी उचकायचं नाही आरोपपणा करायचा नाही आपल्या आज जन्म लागलेला मला आणि बाहेर आले तुम्ही जा नंबर सीताच सगळे घुसायचं म्हणलं तर त्यांना कोट दुखवतो त्याच्यामुळे आपल्याला कोट दुखून द्यायचं नाही सोना आता सोना गोळ्या गाळ्या सगळं ठेवायचंय कोट दुखाला गोळी द्यायची काय ते मला असं वाटतं करावं तुम्ही मुंबई सोडत नाही आता काही झालं तरी सोडित नाही फक्त एकमेकाला सांगा इथे जर एखाद्या मी लाखो ना या लाखो बांधवांना माझं सांगितलं कुणी जर म्हणला मी जाणार छत्र त्याला समजून सांगा बच्च बसील आम्ही बसायलो तो काही आता आलो नाही काही आपल्या भावा तिथं असतील काही भाव इथं असतील आणि काही भाव गावाकडे त्यांना गाव, गाव सांभाळायचं आहे तालुका सांभाळायचा जिल्हा सांभाळायचा आहे आंदोलनाचे टक्के त्याप्रमाणे त्याला हैकरायचं आता काही निघणार नाही सगळं लांब झिल काही लांब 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 पुराच्या साध लांब बेटा मी अंगाजेला जातो थोडास्त मी नाही मला सगळे मला अखेर बाकीचे सगळे म्हणजे जो विहार आहे फक्त पुढे जात नाही आपण काय रसायने त्यामुळे तुम्ही फक्त संयम दरा शांत मुंबईत यायचे सात हजार ते पाच हजार दोन हजार ते दोन हजार बसणं गरजेचं आहे न्याय देणं गरजेचं आहे पालन करणं गरजेचं आहे लोकशाहीचं पालन करणं गरजेचं आहे मुंबईला सहकार्य करणं गरजेचं आहे कारण देव देवता आपला आहे त्यांचा नाही ते फक्त निवडून तरच देवाची पूजा करतात आपण तीन चार काळाला पार पडतो सकाळी ते संध्याकाळी आणि ते आपल्याला हिंदू शिक म्हणजे कोणते झाडाला आपली अन्न अनुमती होते ती आणि आम्हाला देत देऊ आणि त्यांचा तीड दिवसाचा आपला आकर्जी सजा कदाचित घेतो मी गरज दीर्घाचे उपाय देऊ त्याला म्हणलं कमेंट म्हणजे तिला लग्न पडस्त त्याच्यामुळे आमचा दीड दिसा आणि आमचा हा कर्ज असा अरे आम्ही तीन महिन्याचा कारण खांदा नेताना आमच्या बाळा नेत्राबाहेर जबाबदारी त्यामुळे तुम्ही एवढीच गोष्ट आता सांभाळा जर आता मुंबईकर निघालो आणि ते जर म्हणजे पाठ झाला बसा त्याला जे जाऊन केलं ना घराघर दर गाड्या गा लावून जायचं जबा वेळ घ्यायचा नाही सेवन ठेवायचा कोणी आडमुखपणा करायचा नाही तुम्हाला शेवटचा शब्द सांगतो समाजाच्या अंगल गाडमोटलापणा येईल आणि समाज जे आपल्याकडे असायला बघतो एक पुरा आरक्षण चालणार आहे तर त्याला बाधा येऊ देऊ नका तुम्ही फक्त सांगताना तुमचा कोण वापरा करताना तुम्ही बघतो ना तुम्ही फक्त सांगा

शब्द फुटत नाहीच माझी आपल्या नेत्रो आपल्या समाजाला न्याय मिळावून मुंबईकर चाललं होती सतीश भाईला त्यांना ते काय दंड छाटला किंवा काय दिलं माहिती त्यांना अटक आला किंवा मुंबईकर चालले होतं आपल्यातून आपला एक भाऊ गेला त्याचा बलिदान वाया जाऊ द्यायचं म्हणून आपण त्यांना त्यांच्या डोक्यात आपण सदस्य सहभागी ते कुटुंब आपण उघडं पडू द्यायचं नाही त्यांच्या लेकराबाळाच्या पाठीशी आपण राहायचं कारण घटका जर गेला तर कुटुंब उघड्यावर पडतात तुमची माझी जबाबदारी इथून पुढे मला किती कुटुंब उघडे पडून द्यायचं नाही आहेत म्हणून आपण सगळ्या सगळ्यांच्यासाठी श्रद्धांजली आणि करा शिव तुम्ही श्रद्धांजली